हाय, हॅलो, मी अस्मी तुमचं स्वागत करते the daily diaries with अस्मीमध्ये. तर आज मी एक छोटंसं काम करायला घेतलं आहे, ते म्हणजे माझ्या या झाडांची कामं करायची होती, ती आज आवरायला घेतली आहेत मी, कारण झाडं खूप खराब झाली होती.
घाण आहे बघ, केवढी घाण आहे. छोटे बघ कुठं तिथे. या.
किट्टू, कॅमेऱ्यामध्ये काहीही नको करू ना.
का?
मी व्हिडिओ बनवते.
व्हिडिओ? कुठला व्हिडिओ?
तुला चप्पल पाहिजे असली ना?
नाही.
मी काम करायला घेतलं आणि गोंधळ नाही झाला असा कधीच होत नाही. इकडे काम करायला घेतलं तेवढ्यात सोसायटीच्या इथे अनाऊन्समेंट चालू झाली आणि मी काय बोलत होते ते ऐकूच यायला लागत नव्हतं इथे. मग काय, ती सगळी माती जी होती ना मी ती एकत्र केली आणि एका कुंडीमध्ये ना खूप सारं खत होतं ते सुद्धा मी त्यामध्ये मिक्स केलं आणि सगळी माती अशी छान मिक्स करून घेतली एकत्र. कारण काय झालं होतं, दुसरी जी माती होती ना त्याच्यामध्ये खतच काही नव्हतं, फक्त माती माती होती आणि ती जसं मी पाणी घाललं ना ती कुंडीमध्ये ना घट्ट घट्ट होत होती पूर्ण. आणि त्यामुळे काय होत होतं की झाडं सुकत होती आणि ती वाढतही नव्हती. जी माझी मनी प्लांटची दोन कुंड्या होत्या ना त्या सरळ म्हणजे इतक्या खराब झाल्या, इतक्या खराब झाल्या की विचारूच नका. ती झाडं एकतर खूप ऊन येत होतं बाल्कनीमध्ये, त्यामुळे ती खूप खराब झाली. मी जी घरी लावली होती ना ती खूप छान आली होती, पण ही बाहेर लावलेली उन्हामुळे सरळ होतच नव्हती. आणि मला सगळ्यात जास्त दुःख याचं होत होतं की माझ्या सगळ्या नखांमध्ये माती शिरलेली आणि खूप कसं तरी वाटत होतं मला ते. आता असो, आता जे काम करायचं हाती घेतलं आहे ते केलंच पाहिजे. जेव्हा ना मी ही झाडं आणली होती ना, मला वाटलं नव्हतं की ती इतकी दिवस टिकतील माझ्याकडे किंवा इतकी छान मी सांभाळू शकेन ती झाडे. पण नाही, मी खूप छान सांभाळली आणि खूप छान काळजी घेतली. जसं म्हणतात ना, जोपर्यंत आपल्यावर जबाबदारी पडत नाही तोपर्यंत आपण त्या गोष्टीची काळजी घेत नाही किंवा त्याची केअर करत नाही, असं झालं आहे. आणि माझ्यावर जबाबदारी पडली आणि मी मस्त त्याची काळजी घेतली. आणि मग त्या माती वगैरे मिक्स झाल्यानंतर ना तुला मारायला.
मी त्यातली अर्धी अर्ध्या कुंड्या, ज्या चार कुंड्या होत्या ना त्याच्यामध्ये हाफ हाफ कुंडीमध्ये ती माती भरून घेतली सगळी प्रत्येक कुंडीमध्ये आणि छानशी अशी चारी कुंडीमध्ये भरून घेतली. तेवढ्यात कृतिकाचं काहीतरी चालू होतं आणि तिने अंशूला उठवून ठेवलं, कारण जर अंशू उठली आणि ती जर बाल्कनीमध्ये आली तर हा चिखल ती असा करेल की विचारायलाच नको. त्यामुळे मग मी तिला जरा ओरडली कृतिकाला त्यावेळी की तू उठवलंस, आणि बोलली की तिच्या पप्पांच्याकडे देऊन ये. ॲक्च्युली मी हे मिस्टर घरी होते म्हणूनच काम करायला घेतलं होतं, कारण जर मी तसंच घेतलं असतं ना तर ह्या दोघींनी मला काही करू दिलं नसतं, खूप गोंधळ घालून ठेवला असता. म्हणून मी मिस्टर होते त्यावेळीच ठरवलं की नाही, जोपर्यंत हे घरी नसतील त्या दिवशी करेन. मग असंच मिस्टरांना सुट्टी होती, सो मी हे काम करायला घेतलं. ॲक्च्युली माझ्याकडे अजून 3 कुंड्या आहेत, त्याच्यामध्ये मला झाडं थोडीशी बरोबर नाही वाटत आहेत किंवा त्याची माती चेंज करायची आहे. पण त्या कुंडीत लावण्यासाठी माझ्याकडे 2 झाडं कमी पडतात, म्हणून मी त्या कुंड्या सध्या नाही काढलं. त्यासाठी मी परत एक दिवस ती कुंड्या काढेन आणि त्यासाठी परत काम करेन. आणि ॲक्च्युली मला त्यासाठी आधी झाडं आणावी लागतील आणि मग करावं लागेल.
मम्मी, तू हात का धुतीस?
ओ धुतलं.
का? स्क्वेअर बनवली, स्क्वेअर वाला स्क्वेअर वाला बनवली.
सगळ्या कुंडीमध्ये छान झाडं लावून झाली आणि मग मी ती सगळी कुंड्या घेतल्या आणि अडकवायला घेतल्या. पण ॲक्च्युली झालं असं की माझी उंची 2च कुंड्यापर्यंत गेली, तेही मी वरती चढत होती ग्रिलवर आणि मग माझी तिथंपर्यंत हाईट जात होती. ते मी लावून घेतलं आणि मग इतकं छान वाटत होतं ते. पण मी थोडी जागा चेंज केली, कारण एका कोपऱ्यामध्ये ना जास्त असं झाडं झाल्यामुळे काय होत होतं, तिथे कबूतर येत होते आणि त्यामुळे खूप घाण करून जात होते. म्हणून मी थोडी जागा चेंज केली ह्यावेळी. बघू आता कसं वाटतं. त्यानंतर मग मी तो सगळा कचरा होता तो भरून घेतला. त्यामध्ये जी झाडं झाडं होती ती वेगळी ठेवली टाकण्यासाठी. आणि एका कुंडीमध्ये माझ्याकडे खूप माती होती, मी ती टाकून नाही दिली कारण मला लागते. मी सतत कुंड्यांमधली माती वगैरे थोडी थोडी चेंज करतच असते. त्यामुळं मग मी ती माती होती ना ती कुंडीमध्ये तशीच घेतली, भरली आणि ती रेफ्रिजरेटरमध्ये नेऊन ठेवली.
ते स्टँड काढ गे.
त्यानंतर छान अशी बाल्कनी क्लीन करायला घेतली आणि मी एकटीच.
अजून किती मागे काय दिसाय तरी नको काय?
आणि काय झालं माहिती आहे का, ह्या दोघी पाण्यामध्ये येण्यासाठी खूप म्हणजे धडपडत होत्या की मला यायचं आहे पुढे, तुला यायचं आहे पुढे.
चालू केला उशीर.
म्हणून मग शेवटी मी स्टँडला लावलेला मोबाईल काढला आणि मिस्टरांना बोलले की तुम्हीच माझा व्हिडिओ बनवा. तुम्हाला गोंधळ ऐकू येते का, किती ओरडाओरड चालली आहे त्या अंशूची. म्हणजे इतका गोंधळ असतो ना दिवसभर आमच्या घरी, आमची अख्खी बिल्डिंग जागी करून ठेवतात त्या दोघी, इतका गोंधळ असतो म्हणजे विचारूच नका. बनवून ठेवलं होतं लावायसाठी, बघू थंडी वाजते.
मी कशाला लावली? मम्मा, मला दे ना. मम्मी.
हाँ, क्यों नहीं, लेकिन पहले तुम्हारी मम्मी हमें परमिशन तो दे। क्यों मेघा?
मना करूंगी तो हमेशा की तरह विलन बन जाऊंगी। इससे अच्छा तो चल ही लेते हैं।
तुम आलू के पराठे खाना और मैं गोभी के पराठे खाऊंगा, मक्खन मार के।
मम्मा.
मंथ मेरा पेट खराब हो गया था और वैसे भी अगर हम इस ढाबे पर रुके तो 2 घंटे तो यूं ही निकल जाएंगे।
मम्मा, मला पण दे ना. ए मम्मा.
फिर मैं शाम का मैच कैसे देखूंगा?
थांब गं.
कुछ तो करना पड़ेगा। एकदम सही टाइम पे सोया है बंटी के बच्चे। अब तू आराम से सपने देख और मैं आराम से तेरे सपनों पर पानी फेरूंगा।
मम्मी.
सनी का ढाबा बस आने ही वाला है। क्या करूं, क्या करूं, क्या करूं?
मम्मा, मला पण दे ना ग.
आइडिया! पापा, आपको नहीं लगता कि आप गाड़ी कुछ ज्यादा ही स्लो चला रहे हो?
लावणार. मम्मा, ए मम्मा, मला पण दे ना.
नहीं नहीं नहीं, मैं बिल्कुल सेफ स्पीड पर चला रहा हूँ बेटा।
राइट पापा, आप हमेशा ही सेफ चलाते हो और मेरा मैच भी सेफ हो गया।
लाव.
सनी का ढाबा आ गया क्या? जब आएगा तब तुम्हें उठा देंगे। सो जाओ चुपचाप। हम तो बहुत आगे निकल आए हैं। सनी का ढाबा तो पीछे था। चलो चलो पापा, जल्दी वापस चलो।
असं.
नाही, तू लाव, तू लाव.
बघ बघ, आधी एकदा टच करून.
<laughs>
हा, तोच प्रॉब्लेम आहे.